लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पाल येथील सध्या आपण दृश्य पाहताय की येत्या बावीस जानेवारीला श्री खंडोबाची यात्रेचा मुख्य दिवस आहे आणि त्यानिमित्तानं आपण पाहताय की मंदिर परिसरातलं हे मुख्य प्रवेशद्वार आहे, त्याचे सध्या दृश्य पाहताय. मार्तंड देवस्थान ट्रस्ट पाल येथील सध्या आपण दृश्य पाहताय की येत्या बावीस जानेवारीला यात्रेचा मुख्य दिवस असणार आहे. लाखो भाविक अ, या ठिकाणी भंडाऱ्याचे उधळण करण्यासाठी पालमध्ये दाखल होतात. त्यामुळे सध्या पाल परिसरात या यात्रेची अ, जय्यत तयारी सध्या सुरू असतानाचे आपण दृश्य पाहत आहे. बावीस जानेवारीला मुख्य दिवस राहणार आहे, श्री खंडोबा यात्रेचा मुख्य दिवस आणि लाखो भाविकांची इकडे गर्दी असते. हे पाल परिसरातले दृश्य पाहत आहे आपण. सध्या पाल येथील आपण दृश्य पाहताय की येत्या बावीस जानेवारीला अ, श्री खंडोबाची यात्रेचा मुख्य दिवस आहे. त्यामुळे आपण पाहताय की अ, जे मंदिर परिसर आहे या परिसरात कशा प्रकारचे स्टॉल आहेत ते स्टॉल मोठ्या संख्येने सध्या लागलेले आहेत. या तयारी या ठिकाणी असून कडेकोट बंदोबस्त यात्रेच्या दरम्यान या ठिकाणी ठेवला जाणार आहे. आपण पाहताय दृश्य पाल येथील दृश्य आहेत. श्री खंडोबाची यात्रेचा बावीस जानेवारीला मुख्य दिवस आहे. लाखो भाविक या ठिकाणी दाखल होतात आणि जी मिरवणूक काढ काढण्यात येते त्या मिरवणुकीवर भंडाऱ्याची लाखो भाविक उधळण करतात. हा जो आपण परिसर सध्या पाहता याच परिसरात लाखो भाविकांची गर्दी होत असते. सध्या या ठिकाणी जय्यत तयारी सुरू असतानाची देखील आपण दृश्य पाहत आहे. प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू असतानाची पाल येथील आपण दृश्य सध्या पाहत आहे. लाखो भाविक जे आहेत ते भंडाऱ्याचे उधळण करण्यासाठी पाल परिसरात दाखल होतात. हे पाल परिसरातले दृश्य आहेत.